बिना कामाचं नाव बदनाम करतो तुझ्यावालं. कुठे आहे? इकडे आहे ना मी.
बाण आहे ना इथं, बाण. बाण होता ना, बाण. हा, इतक्यात बाण आहे ना.
नमस्कार मित्रांनो, मी गजानन, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला मित्रांनो, आज आपण जाणार आहे शिवलिंग पाहायला. जंगलाच्या अंदर लपलेलं आहेत मित्रांनो. आणि तलाव पहा मित्रांनो, किती भरलेला आहे. खूप पाणी आहे इथं. इथं बांधकाम चालू आहे, नर्सरीचे पण बांधकाम चालू आहेत. खूप सारे आहे मित्रांनो इथं. आखरीपर्यंत माझ्या ब्लॉगवर राहा. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊन बघू झरणा किती छान आहे पाण्याचा.
चला, आपण फोटो काढू.
त्या मित्रांनो, आपण आलेलो आहे आता घुमाला. हे तलाव पहा मित्रांनो, किती भरलेला आहेत. चला मित्रमंडळी घुमासाठी. हे तलाव भरलेला आहे खूप पाण्याने, ओव्हरफ्लो झालेला आहे पुरं. पहा मित्रांनो, हे पुरे तलाव, इथं बांधकाम वगैरे चालू आहेत. थकला काय?
कोण थकला?
तू थकला का काय? काय थकला? आ का रे, काय थकला?
हवेली बाय हवेली.
हे न्यू हवेली.
अबे किती सालाची आहे ते? लय वर्षाची आहे. अबे वाय वाय वाय. बाण आहे ना इथं बाण? बाण होता ना बाण? हा, इतक्यात बाण आहे ना? आहे ना बाण? तो पाय बाण. अरे वा, मला पागल समजता का बे?
नाही रे, तुला पागल नाही समजत आम्ही.
मी सांगून राहिलो
सालेवा म्हणता आम्ही
हा.
इथं आहे म्हणून मंदिर. हे काय शिवलिंग आहे इथं.
आम्ही कोणत्या तुम्हाला बळी दिल्या सालेवा.
जंगलामध्ये इथला मोठं टेकड्यावर
हे बाय शिवलिंग.
शिवमहाराजचं मंदिर.
हे बाय शिवलिंग.
हाय हाय, खरंच हाय.
हाय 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 हाय.
मी सांगितलं ना शिवलिंग आहे म्हणून.
मुतारी गेलते आणि पाहायला काय चालले, दुरूनच लागतो.
चला ये.
जय भोले बाबा.
जंगलाच्या आतमध्ये सगळ्यात मोठं मंदिर गजानन महाराज आता पाय लागणार आहेत.
टेमरा झाड मस्त आहे.
मी लय दिवसाचं पाहिलं नाही. आहे आहे कुठे?
चल.
बिना कामाचं नाव बदनाम करायचं तुझ्यावालं.
गजू, इथं की
कुठे आहे? इकडे आहे ना मी.
उपर.
हा, वरतच आहे मी. आता का मोबाईल तिकडे दाखवतो आणि माझ्याकडे पाहायचं का? चला मित्रांनो, मिळू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझं ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय मित्रांनो.
चले वापिस घर.